कोलकातातील महिला डॉक्टर अत्याचार प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाकडून टास्क फोर्सची स्थापना करण्यात आलेली आहे. कोलकातातील महिला डॉक्टर हत्या प्रकरणामध्ये उच्च न्यायालयानं या संदर्भातली महत्त्वाची दखल घेतलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाकडून टास्क फोर्सची स्थापना करण्यात आलेली आहे. तपासासाठी टास्क फोर्स स्थापन केलं जाणार. कोलकाता बलात्कार प्रकरणामध्ये आता ही महत्त्वाची घडामोड आहे, महत्त्वाची बातमी आहे. सर्वोच्च न्यायालयाकडून टास्क फोर्सची स्थापना करण्यात आलेली आहे. या प्रकरणामध्ये अनेक पुरावे नष्ट केले जात आहेत असे सातत्यानं आरोप केले जात होते. त्यानंतर सीबीआयकडे हे प्रकरण सोपवण्यात आलेलं होतं. त्यानंतर आता टास्क फोर्सची स्थापना करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलेले आहेत.